श्री गणेशाय नमः. हरे krishna मंडळी. श्री दुर्गा सप्तश्लोकी. अथ सप्तश्लोकी दुर्गा. शिव उवाच. देवी त्वं भक्तसुलभे सर्व कार्य विधायिनी कलौ हि कार्यसिद्ध्यर्थ मुपायं ब्रूहि यन्ततः. देव्युवाच. शृणु देव प्रवक्ष्यामि कलौ सर्वेष्ट साधनं मया तवैव स्नेहेना प्यम्बास्तुति प्रकाश्यते. ओम अस्य श्री दुर्गा सप्तश्लोकी स्तोत्र महामंत्रस्य नारायण ऋषिः, अनुष्टुभादीनि छंदांसि, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वत्यो देवताः. श्री दुर्गा प्रीत्यर्थं सप्तश्लोकी दुर्गा पाठे विनियोगः. ज्ञानीनामपि चेतांसि देवी भगवती हि सा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छति. दुर्गे स्मृता हरिसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृता मतिमतीव शुभां ददासि. दारिद्र्य दुःखभयहारिणी का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्धचित्ता. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरणागतदिनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते. सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. रोगानशेषान पहंसि तुष्टारुष्टा तु कामान सकलानभीष्टान त्वामाश्रितानाम न विपन्नराणां त्वामाश्रिता याश्रयतां प्रयान्ति. सर्वाबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एकमेव त्वया कार्यमस्य द्वैरी विनाशनम. इति दुर्गा सप्तश्लोकी संपूर्णा. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.